उद्या आपण आपला मेळावा घेतलेला आहे. माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्वांनी आपापल्या कामाला लागावं एवढी विनंती करतो. मला रिकवर व्हायला थोडासा एक आठवडा जाणार आहे. कमरेला मार लागलेला आहे. माझी सर्व आप्तसख्यांना विनंती आहे की माझी तब्येत चांगली आहे. सर्व आप्तसख्यांना मी सांगतो की आज माझा थोडासा मायनर एक ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये मला थोडंसं कमरेला मार लागलेला आहे आणि ही बातमी फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे, टी व्हीवर आली आहे. माझी सर्व आप्तसख्यांना विनंती आहे की माझी तब्येत चांगली आहे आणि कोणीही त्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. आपण मला भेटण्याचा फार काही कोणी प्रयत्न करू नका. मला रिकवर व्हायला थोडासा एक आठवडा जाणार आहे, पण आपण सर्वजण आपापल्या कामात राहावं. माझ्या आपल्याला माहीत आहे की आपण amravati महानगरपालिकेची निवडणूक आ-, आलेली आहे. उद्या आपण आपला मेळावा घेतलेला आहे. माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण मेळाव्याची तयारी करावी. उद्या मी मेळाव्याची तिथं येणार आहे, त्याच्यामुळे चिंता नसावी. आपापून आपला सर्वांनी आपापल्या कामाला लागावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.
चौका चौकात भेटी घ्यायच्या नाही पोरायची इथल्या सांगून राहिलो मी. हा, चौकात जाऊन आपण जाऊ नाही शकत का बा?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.